नमस्कार. आलेल्या सगळे पेशंट लोकांचं आणि त्यांच्या नातेवाईकांचं विनायक हॉस्पिटलतर्फे स्वागत. आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातलं एकमेव आणि पहिलं रोबोटिक स्पाइन सेंटर आहे की ज्या ठिकाणी रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केल्या जातात आणि पेशंट एक तासाभरात वेदनामुक्त चालतो. हे तुम्हाला महाराष्ट्रात, भारतात, जगात कुठेही बघायला मिळणार नाही की ऑपरेशननंतर तासाभरात चालवलं जाते, ते पण वेदनामुक्त, कोणाचा आधार न घेता. आता ह्या ताईचं पण ऑपरेशन झालं, ही घसरून पडली होती, बरोबर ना, शिडीवरून मणका तुटला होता, अक्षरशः उचलून आणलं होतं लहान बाळासारखं, ऑपरेशन केलं, 100% शिष्य आहे तुमच्यासमोर उभे आहे. हे साहेब आलेत माडवरून, ह्यांची पण गादी प्रचंड, एकच गादी बाहेर आली होती, पण एवढी बाहेर आली होती ना, मणक्यातून बाहेरून अशी मज्जारज्जूला घासत होती, त्याच्यामुळे सगळ्या खाली जाणारा सप्लाय बंद झाला होता, वेदना प्रचंड होत्या. तर अजून बऱ्याच लोकांना माहीत नाही की मणक्याचे उपचार कुठे घ्यायचे, कधी घ्यायचे. तर मणक्याचे उपचार घेताना अशा ठिकाणी घ्या की ज्या ठिकाणी डॉक्टरांची डिग्री MBBS, MS, MCH असावी, डॉक्टरांना अनुभव दांडगा पाहिजे. दुसरी गोष्ट, डॉक्टरांनी आतापर्यंत केलेल्या केसेस किती सक्सेस झाल्यात हे तुम्ही पाहिलं पाहिजे, पडताळलं पाहिजे आणि मग त्या ठिकाणी ऑपरेशन केलं पाहिजे. आणि ऑपरेशन करताना तुम्ही जर काही प्रश्न विचारला मनातला तर ते तुम्हाला तिथं समाधानकारक उत्तर मिळालं पाहिजे किंवा मी कसा बरा होणार, किती दिवसात चालेल, मला जड काम करता येईल का, शेतीचे कामं करता येतील का, मी कंपनी जाऊ शकतो का, तुमचे जे काय प्रश्न असेल ते तुम्ही डॉक्टरांना विचारू शकता, तिथं तुम्हाला समाधानकारक उत्तर मिळालं पाहिजे. अशा ठिकाणी डोळे दाखवून ऑपरेशन करा. पण ऑपरेशनला जाताना तुम्ही कसे पाहिजे, हातापायाची ताकद गेलेली नाही पाहिजे, लघवी संडाचा कंट्रोल गेलेला नाही पाहिजे आणि पॅरालिसिस झालेलं नाही पाहिजे. ह्याच्यापैकी काही जरी तुम्हाला झालं तर तुम्हाला जगात कुठलेही डॉक्टर रिझल्ट देणार नाहीत. आता एक आपले मित्र आले बघा, किरडे म्हणून, कैलास किरडे. माणूस मनाने राजा माणूस आहे, पण मनात काहीतरी भीती. विनायक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालं, कुणी काही सांगितलं की का नाही, परत गेले. आता त्रास वाढला, आज ॲडमिटला आलेत. पण मला हेच सांगायचं की तुम्ही एवढा वेळ नका घालू. आता त्यांचं नुकसान असं झालं, पायाची ताकद कमी व्हायला लागली, बरोबर? काय काय होतं काय सर, अजून काय काय होतंय? हातापायाची ताकद कमी व्हायला लागली, फक्त मानेची एक गादी बाहेर आलेली आहे. कुणी एवढा वेळ करू नका, तुम्हाला लक्षणं दिसतात लगेच दाखवा आणि वेळेत उपचार घ्या. हा मुलगा वय किती वेळा तुझं?
31.
31 वर्ष वय. जर हा बसून राहिला जागेवरती मणक्याच्या गादीमुळं पायाची ताकद गेली तर मुलं लहान, मिसेस तरुण, आईवडील वयस्कर, सांभाळणार कोण घरच्यांना? जर बिल्डिंगचा पिलरच चांगला नसेल तर बिल्डिंग उभी राहील का? बरोबर आहे. ज्याच्यावरती पूर्ण कुटुंब अवलंबून आहे तो माणूस तो ओकेच पाहिजे ना. आणि आपल्याकडे वयाची अट नाही, कुठल्याही वयाचा पेशंट ऑपरेशन केला जातो, तो बरा केला जातो, फक्त तुम्ही वेळेत आले पाहिजे. आमचं महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट हा 100% वेदनामुक्त झाला पाहिजे, तो इतरांसारखा चांगला लाईफ जगला पाहिजे. आपल्याकडे ज्या यंत्रसामुग्री आहेत, MRI 8 मिनिटामध्ये होतो, हाडाचा ठिसूळपणा तपासायचा म्हणलं तर 2 मिनिटामध्ये रिपोर्ट हातात येतो. जागतिक लेवलचं ऑपरेशन थिएटर आहे, इथं काही अडचण येत नाही, सगळ्या तपासण्या एकाच छताखाली एका दिवशी सगळ्या शक्य होतात आणि पेशंट ऑपरेशननंतर तासाभरात चालतो. कोणाला पाहायचं असेल तर तुम्ही कुठल्याही बेडवरती जाऊन पेशंट बघा, फक्त तुम्हाला मणक्याचाच पेशंट बघायला मिळेल, दुसऱ्या कुठल्याही आजाराचा पेशंट नाही आहे. त्याच्यामुळं जुना पेशंट नवीन पेशंटला एक मानसिक आधार देतो, मानसिक आधार देतो की मी बरा झालोय, तुम्ही पण बरे होणार आहे, बिंदास ऑपरेशनला तयार व्हा. ह्याच्यातून एकच सांगायचं की जे आमचं महाराष्ट्र मिशन आहे की प्रत्येक माणूस वेदनामुक्त करायचा, त्या मिशनमध्ये आपण पण सामील होऊ शकता. समजा हा महाडवरनं मुलगा आलाय, हा कंपनीत काम करतोय, हा बरा झाला, तर ह्याच्या मित्रमंडळीत कोणाला दुखत असेल तर त्यांना सांगू शकतो की मी अशा अशा ठिकाणी बरा झालोय, तुम्ही पण बरे होऊ शकता. आम्ही म्हणणार नाही की तुम्ही विनायकलाच ऑपरेशन करा, जगात कुठेही करा, पण अशा ठिकाणी करा की जिथं तुम्हाला तासाभरात चालवलं जातंय, परत त्या ठिकाणी ऑपरेशन करायची वेळ येत नाही, रिजनेबल पैसे घेतले जातात, पेशंटला रिझल्ट चांगला दिला जातो, अशा ठिकाणी ऑपरेशनचा निर्णय घ्या. आता हे दोन्ही पेशंट त्यांचे अनुभव सांगतील की ऑपरेशनच्या आधी कसे होतो, आता कसे आहेत. बोला, बोलत राहा, बोलत राहा. नाव असं.
माझं नाव प्रजेश दिलीप लहाने. मी महाडला कामानिमित्त राहतो. साधारणतः 3 ते 4 वर्षापूर्वी मला L5S1 slip डिस्कचा इश्यू झाला होता. त्यानंतर मी मेडिसिन वगैरे घेतल्या आणि टेम्पररी रिलीफ झालं, व्यवस्थित सर्व चालू होतं. पण एक 3-4 महिन्यानंतर पुन्हा त्रास व्हायला लागला आणि तो त्रास एवढा वाढला की आधीचा त्रास त्या तुलनेत काहीच नव्हता. तेव्हा भीती वाटली शेवटी. पण घरी कसं सर्जरी बोललं तर सर्वांच्या डोक्याला एकदम टेन्शन येतो, सर्जरी म्हणजे माणूस आजच. मग एक कंपनीतल्या एका मित्राने मला सजेस्ट केलं या हॉस्पिटलबद्दल. मग सजेस्ट केल्यानंतर बायकोनी यूट्यूब व्हिडिओज वगैरे बघायला सुरुवात केल्या. तिला जरा धीर यायला लागला की हां एवढं होतं आहे, रोबोटिक्स सर्जरी आहे तर चांगलं होईल. त्यात स्वतः स्वतः एक रिलेटिव्हचे मी हे होत्या, लेडीज होत्या, त्यांचं पण झालेलं होतं आणि ते आता ठणठणीत एकदम कामं करतायत. त्यांचं बघून मग मला पण अजून धीर आला आणि बायको पण तयार झाली की नाही आता करूच, सर्जरी करू म्हणजे परमनंट इलाज होईल. हे आपण आता थेरपी घेणार, परत तिला प्रॉब्लेम होईल, नंतर परत करणार, हे सारखं चालू राहण्यापेक्षा एक मार्गी पूर्ण आपण कवर करून टाकू. मग ते सर्व बघून आम्ही आलो इथे, गुरुवारी आलो. तर त्या टायमा आल्याल्या आमचं OPD झाली आणि डॉक्टरांनी सांगितलं MRI करून घ्या. MRI बघितलं तर डॉक्टर इमिजिएट बोलले की तुमची कंडिशन एवढी खराब आहे की आता चालत आलं ते तुमचं नशीब, जर अजून डिले केलं तर कदाचित तुम्ही झोपून किंवा कंटिन्यू झोपून राहू शकता. मग आम्ही डिसिजन घेतला.
कालच ऑपरेशन झालं ना आपलं?
हो. आणि ऑपरेशन 1-1.5 तास चाललं.
किती वेळात चालवलं ऑपरेशन नंतर?
भूल उतरल्यानंतर मला लगेच चालतच आणलं खाली.
कुणी पकडलं होतं का धरून?
नाही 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 नाही, सुरुवातीला भूल होत तेव्हा तेवढा जाणवलं जरा, नंतर एकटाच चालत होतो. काल संध्याकाळी जवळजवळ मी वरती 6 राऊंड खाली 6 राऊंड मारले आणि आता पण एकदम ठणठणीत उभा आहे. ह्याच्या आधी मला उजव्या पायाने एवढा टाईम उभा पण राहत नव्हता. 1 मिनटं जरी उभा राहिलो असतो तरी हा पाय एकदम पूर्ण दुखत हो.
काल ऑपरेशन चालू असताना व्हिडिओ कॉल जोडला होता त्यांच्या नातेवाईकांना, ग्रुप कॉल, सगळे नातेवाईक फोनवरती बोलत होते.
हो, मस्त वाटलं.
कसं वाटलं?
म्हणजे मला हसताना बघून त्यांना पण अजून आनंद झाला की हा ऑपरेशन असावं तास समोर बघतो आपला पेशंट असतात, त्याचे रिलेटिव्ह दिसते.
अजून काय काय एन्जॉयमेंट केलं काल?
कारण म्हणजे काय असं ऑपरेशन झाल्यासारखं वाटलंच नाही. म्हणजे आपण कसं हल्ली आता सगळ्यांना ऑटो गोष्टी पाहिजे, ऑटो.
रात्री कार्यक्रम काय केला?
हा, रात्री डॉक्टर एकदम मस्त मनोरंजनाचं काम करतात, म्हणजे जेणेकरून पेशंटला वाटणार नाही की तो पेशंट आहे. एकदम मन रिलॅक्स होतो, पेन विसरून जायला खूप मदत करतात.
काल ऑपरेशन झाल्यानंतर ते ज्यावेळेस चालत होते सगळे पेशंटवरती 10-15 पेशंट, त्यावेळेस ह्यांनी कराओके माईकवरती गाणी म्हटली आवडीची, मराठी हिंदी, आणि सगळ्याच पेशंटनी एन्जॉय केला. असं तुम्हाला कुठल्या हॉस्पिटलमध्ये बघायला मिळणार नाही. फक्त एवढंच की सिस्टर येणार, ब्रदर येणार, इंजेक्शन सलाईन लावून गोळी खाल्ली का हे खाल्लं का तेच विचारणार. पण आपल्याकडं घरच्यासारखं वातावरण असतं, पेशंट एकदम 100% ओके होतो आणि त्याला 7 दिवसात वाटत नाही की मी हॉस्पिटलला का घरी आहे. आता या ताईंना उचलून आणलं होतं, ते त्यांचा अनुभव सांगतील. बोला,
Ranjana Ghatvisave.
वय किती आता?
40.
जोरात सांगायचं, ऐकू येतं का पाठीमागं कोणाला? जोरात सांगायचं.
Ranjana Ghatvisave नाव माझं, वय 40 आहे.
हां,
मला चालायला लय तकलीफ होत होती.
काय त्रास व्हायचा? काय झालं?
चालता
झालं काय होतं?
झालं म्हणजे शेतीचं काम करतानाच झालं आहे. हां, चालताच नव्हतं येत.
वरून पडली होती, मणका फ्रॅक्चर होता, झोपून आणलेलं होतं गाडीमध्ये.
आताचा
ऑपरेशन नंतर किती वेळाने चालवलं तुम्हाला?
ऑपरेशन केल्याच्या नंतर मला म्हणजे माझ्या शरीराचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला जास्त चालायला नाही सांगितलं, पण नंतर काहीच प्रॉब्लेम नाही झाला मला चालायला.
आता किती दिवस झाले ऑपरेशनला?
आता 3 महिने झाले.
प्रॉब्लेम सगळा सॉल्व्ह झाला.
हां.
हेच सांगायचे ह्याच्यातून की कुणी मणक्याच्या बाबतीत मनात कुठली शंका ठेवू नका, वेळेत या, वेळेत उपचार घ्या आणि 100% बरे व्हा. मला दोघं पण चालून दाखवायचं. कसं वाटलं?
बरं.
छान आहे.
हां.
मग आता ग्रामीण भागात लोकांच्या मनात अजून पण मणक्याबद्दल शंका आहेत, त्यांना काय सांगणार तुम्ही, सल्ला काय देणार?
हो, मी एवढंच सल्ला देऊ इच्छितो की मी 4 वर्ष काढली ऑपरेशन नको नको म्हणून. तुम्ही तो डिसिजन जेवढा लवकर घ्याल तेवढ्या लवकर वेदनामुक्त आयुष्य जगाल.
वेळेत केलं पाहिजे.
वेळेत केलं पाहिजे.
आणि कुठं केलं पाहिजे ऑपरेशन?
ऑब्विसली इथेच, कारण 100% गॅरंटी, उत्तम स्टाफ आणि एक्सलंट म्हणजे वेल एक्सपिरियन्स एकदम डॉक्टर आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त अजून आपल्याला काय पाहिजे नको.
आपला पेशंट फक्त ऑपरेशन केलं तर चालतोच असं नाही, जिना चढ उतार करतो, गाडी चालवतो, टू व्हीलर फोर व्हीलर, मार्केटला जाऊन तो फ्रूट वगैरे आणू शकतो, बिंदास पाहिजे तेवढं चालू शकतो. ज्या दिवशी ऑपरेशन होतं त्या दिवशी 5-5 किलोमीटर सुद्धा ही लोक चालू शकतात, एवढं खात्रीशीर ऑपरेशन असतं. त्यामुळे कुणीही वेळ घालवू नका, वेळेत उपचार घ्या आणि बरे व्हा. धन्यवाद. Thank you.